सोपेवर बाबा सांगितले सती, सोपेवर बाबा सांगितले सती.
टाळ दिंडी हाती घेवोनी नाचा, टाळ दिंडी हाती घेवोनी नाचा, समाधीचे सुख
सांडव वाळोनी,
समाधीचे सुख सुख सांडव वाळोनी.
टाळ दिंडी हाती घेवोनी नाचा, टाळ दिंडी हाती घेवोनी नाचा, समाधीचे सुख सांडव वाळोनी, समाधीचे सुख सांडव वाळोनी.
ऐसाया कीर्तनी ब्रह्म सनी पनी सा ग म प ग म ग ग सनी पनी सा ग म प ग म प नि नि प म ग म ग म म ग प प ग म ग प ग म ग नि नि प नि नि म प प ग म ग स स नि स स प नि नि म प प ग ग स नि प नि स ग म प ग म प नि सा ग म प नि सा ग म ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस समाधीचे सुख
सांडव वाळवणे, समाधीचे सुख सांडव वाळवणे.
म्हणून जी संजीवन समाधी एकोकमी ज्या या पावन दरबारामध्ये महाराजांनी दत्तगीर महाराज यांच्या या कृपा दृष्टीने आमचं जीवन सुखमय व्हावं, एखादं परिस एखाद्या लो लोखंड एखाद्या परिसाच्या संपर्कामध्ये यावं, तसा आजचा योग आहे. मला एकाने विचारलं सात दिवसामध्ये करजगावात एकाने विचारलं, मला फार आनंद वाटला. प्रश्न फार सुंदर होता. मला असापर्यंत आजपर्यंत प्रश्न कोणी विचारला नाही. तद्विधी पातेन परिप्रश्नेन सेवया. ते म्हणले काय हो, दत्तगीर महाराजांनी अवतार का घेतला असेल? प्रश्न फार चांगला होता. गजानन महाराज प्रगट का झाले असतील? मग मी त्याला उत्तर दिलं, देवतेची संत आणि संततेची देव, निमित्त त्या प्रतिमा. खरं जर पाहिलं दत्तगीर महाराजचा तुम्ही चेहरा पहा, हात, डोळे, कान, नाक, पाय, केसापासून तर नखापर्यंत सगळं शरीर आमच्यासारखंच आहे, आपल्यासारखंच आहे, पहा माणसासारखंच आहे. पण तरी त्यांना माणूस म्हणता येत नाही, संत म्हणावं लागतं. काय कारण असेल? What reason? आश्चर्य आहे हो. दिसतात माणसासारखे पण माणूस म्हणता येत नाही. त्याचं कारण असं आहे, एखादं जर दगड रस्त्यावर पडला असेल, दगड, आणि तो जर मंदिरामध्ये दगड आता गेला असेल तर त्याला शिवलिंग म्हणतात. काय म्हणतात? बाजूला शिवलिंग आहे, त्याला दगड म्हणता येत नाही. आणि बनलाय दगडापासूनच, पण त्याला दगड म्हणता येत नाही, शिवलिंग म्हणावं लागतं. आणि रस्त्यावर जेवढे दगड पडले त्याला शिवलिंग म्हणता येत नाही. कळलं असेल तर पहा. हा, नदी जोपर्यंत नदी आहे तोपर्यंत नदी आहे. आता समुद्रामध्ये गेले का त्याला नदी म्हणता येत नाही, समुद्र म्हणतात. तसे संत हे देवाशी समरस झाले. संत हे देवाशी समरस होती म्हणून जडली तयावरी प्रीती. संत चालती बोलती मूर्ती भगवंताची. दृष्टांत सांगतो. कोण आहे दत्तगीर महाराज? प्रत्यक्ष राम आहे, प्रत्यक्ष भगवान शंकर आहे. कोण आहे गजानन महाराज? प्रत्यक्ष भगवान शंकर आहे. मग त्यांनी हा अवतार का घेतला त्याचं कारण ऐका. काय झालं, सकाळ सकाळची वेळ होती आणि तानसेन गायन करत होता आणि तानसेनचं गायन इतकं सुंदर सुरू होतं आणि राजाने ऐकलं. राजा फार हुशार होता. वा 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 वा. तुम्हाला एक सांगू, कलाकाराची किंमत करता आली पाहिजे आणि कलाकाराची किंमत कलाकारच करू शकतो. म्हणजे सज्जनचे सज्जन मिले होवे दो दो बाता और गद्दे से गद्दे मिले खावे. तुम्हाला पुढचं माहिती आहे, न बोललेलं बरोबर नाही का? पहा बरोबर, रात्री या ठिकाणी भजन झालं महिला मंडळींचं. वा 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 वा. एक टाळी वाजून द्या सर्वांनी. छान. मी साडेबारा वाजता आलो कीर्तन करून, म्हणजे पोहोचलो होतो करजगावात. इतकं सुंदर अभंग सुरू होते, भजनं सुरू होते, मला खूप आनंद झाला. तुझ्या स्वरूपी सदा आनंद. नेमकंच पोहोचलो होतो गावात, नाही का? आणि काय सुरता लय वा वा. गायनाचे रंगी शक्ती अद्भुत अंगी, हे तो देणे तुमचे देवा, घ्यावी अखंडित सेवा. अंगी प्रेमाचे भरते निगी उतार चढते, तुका मने वाणी प्रेम अमृताची खाणी. गायनाचे रंगी गायनाचे रंगी गायनाचे रंगी. नागपूरचं मंडळ या ठिकाणी आलं. आमच्या त्याच्यामध्ये आमच्या काकू आहे, सर्व मंडळी आहे आणि करजगावच त्यांचे सगळे नातेवाईक आहे आणि इथलेच त्या असल्यामुळे विशेष माझं गावाचं मंदिर शोभलं, हा त्यांचा योग आहे. आणि तीस वर्षापासून त्या दरबारामध्ये सेवा देतात, परी माझ्या दैवा पार नाही. टाळी वाजवा सर्वांनी. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आपला सिद्धांत होता. मी कुठं होतो, काय सांगू राहिलो होतो? हा हा तानसेन. आता मला काही पहिल्यासारखं आठवत नाही वयानुसार. धन्यवाद. तानसेनचं गायन सुरू होतं आणि राजाने ऐकलं आणि तेव्हाचा नियम होता, भावेन देवो कलया नरेंद्रम धनेन कांता कपटेन शत्रू. असं आहे. म्हणजे काय, तर राजा हा कशाने प्रसन्न होतो? कलेने. नरेंद्र म्हणजे राजा. राजाचं राजाने गायन ऐकलं आणि तानसेनला म्हणतो, वा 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 तानसेन, क्या बात है. Music is the medicine of breaking heart. जो सारे गम को मिटा देता है उसका नाम संगीत है. जन्म जन्म के दुःख विसरावे. वा वा, आनंद झाला. आमच्या दरबारात या, तुम्हाला सोन्याच्या मोहरा देतो. काय म्हणतो राजा? सोन्याच्या मोहरा आमच्या दरबारात या, जरा गायन ऐकवा. तानसेन तेव्हापासून राजाच्या दरबारामध्ये गायन करत होते. पण पुढे ऐका काय झालं. तानसेनचं गायन ऐकता ऐकता एक दिवस तानसेन असे बोलले, असं करा, माझ्यापेक्षा माझे गुरु फार छान गातात. कोण म्हणतं? तानसेन. म्हणजे दत्तगीर महाराज का आले त्याचं उत्तर सांगतो मी तुम्हाला.
तानसेन म्हणतो माझ्यापेक्षा माझ्या गुरुचं गायन ऐका, तुम्हाला खूप आनंद होईल. बरं बरं बरं, चला चला चला, गेलो पाहिजे. आता काय झालं, तानसेन आणि राजा हे दोघंही गेले गुरुकडे तानसेनच्या. सकाळ सकाळची वेळ होती, पक्ष्यांचा किलबिलाट होता, गंगेचं पाणी निर्मळ वाहत होतं, प्रसन्न वातावरण होतं. आणि मग अशा वेळेला तानसेन धावतच गेला आणि गुरुचे पाय धरले. सद्गुरु वाचुनी सापडेना सोय, धरावी ते पाय, किंवा गुरु कृपा नाही पडी सडक पर मेरा मै जानू, बीजन बोई जाते खडक पर मेरा मै जानू, वगैरे वगैरे. ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो. आता काय झालं, तानसेनने पाय धरले, सांगितलं गुरु महाराज वंदन आहे, आशीर्वाद द्या. गुरु म्हणाले वा वा, सकाळी सकाळी कसं काय तानसेन, खूप दिवसानंतर भेट झाली, रियाज वगैरे बरोबर सगळं चालू आहे ना? हो गुरु महाराज, तुमची कृपा काही कमी नाही हो, पण असं करा, माझी इच्छा आहे एखादा राग म्हणा, एखादी ठुमरी म्हणा, मला ऐकू द्या. पण राजा हा सांग राजा सांगितलं तानसेनने, तू दिसू नकोस, तुम्हाला लपून राहावं लागेल. मी जर म्हटलं की राजासाठी गायन करा तर माझे गुरु गुलामगिरी जगत नाही, हा ते बद्ध नाही, मुक्त आहे. बरोबर, मग तुम्ही लपून राहा, मी गुरु महाराजला सांगतो गायन करायला, आणि लपून गायन ऐका. आता काय झालं, तानसेनने पाय धरले, गुरु महाराज एखादा ख्याल म्हणावा, एखादी बंदिश म्हणा, एखादा राग सांगा, सकाळी सकाळी कोणता असतो. ते गुरु म्हणले आता नाही, आता माझा रियाज आटोपला, साधना झाली, आता मी म्हणणार नाही. आता गुरुचा हट्ट भयानक होता, गुरु म्हणले म्हणत नाही. आणि तानसेनला वाटलं राजाला आणलं, राजाने गायन तर ऐकलंच पाहिजे, आणि गुरु तर नाही म्हणतात, मग आता काय करायचं, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. तो तानसेन काय म्हणतो, गुरु महाराज तुम्ही म्हणत नाही, म्हणे नाही, तुमची इच्छा नाही, बरं जाऊ द्या म्हणे, मी म्हणतो तुम्ही ऐका म्हणे. मग काय म्हणे, मी म्हणतो तुम्ही ऐका. गुरु म्हणले वा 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 वा, हरकत नाही, मग आनंदाची गोष्ट आहे. काढला तानपुरा, तानसेननं सुरू केलं गायन, गुरु बसले समोर, राजा पाहून राहिला होता. तानसेनने गायनाला सुरुवात केली. आता गाता गाता तानसेनने काय केलं, आरोहामध्ये बरोबर गायला आणि अवरोहामध्ये अपस्वर लावला, जो रागात नव्हताच. आरोहात बरोबर व्यवस्थित मांडणी केली, पण अवरोहामध्ये येताना एक स्वर चुकीचा लावला. गुरु रागावले, मूर्खा तुला काय मी असं शिकवलं, माझं काय नाव गमावतोस? मग हा म्हणे गुरुजी कसं शिकवलं सांगा बरं तुम्ही. काय म्हणले, तुम्हीच म्हणून दाखवा मला कसं शिकवलं. आता आणि माझ्याकडे तानपुरा, गुरुने हातात तानपुरा घेतला, आता गायनाला सुरुवात झाली आणि राजाचं गायन, गुरु महाराजचं गायन ऐकून राजा प्रसन्न झाला, दृष्टांत संपला. मला एकच सांगायचं होतं, तानसेनला गाता येत नव्हतं का? पटकन सांगा. तानसेनला गाता येत होतं, पण गुरुच्या मुखातून राजाला आनंद द्यायचा होता. तसं प्रत्यक्ष देवाला अवतार घेता आला असता, पण दत्तगीर महाराजच्या रूपात यायचं होतं आणि जगाचं कल्याण करायचं होतं. हाच त्याचा अर्थ आहे. बस. विडाला विडाला
विठाला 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 विठाला.
तपोभूमीचे सौख्य लुटाया, थोडा कमी तपोभूमीचे सौख्य लुटाया, करजगावला जाऊया, चला हो दत्तगीर महाराज पाहूया, चला हो दत्तगीर महाराज पाहूया, चला हो दत्तगीर महाराज पाहूया, चला
हो दत्तगीर महाराज पाहूया, चला हो दत्तगीर महाराज पाहूया.
अति उग्र तपस्वी दत्तगीर महाराजांची मूर्ती, मनी
पूजिता दिसला सारे दुःखाची हरती.
दयावंत ही समर्थ मूर्ती,
दयावंत ही समर्थ मूर्ती,
मनोभावे वंदुया, चला हो दत्तगीर महाराज पाहूया,
चला चला हो दत्तगीर महाराज पाहूया.
हे करजगाव ग्राम असे भक्तीचे स्थान, या मंदिरात येण्या पाहू नका मानपान, येथे येता दुःखे हरती,
येथे येता दुःखे हरती,
येथे येता दुःखे हरती, अशा भूमी जाऊया, चला हो
दत्तगीर महाराज पाहूया, चला हो दत्तगीर महाराज पाहूया.
ओम दत्तगीर नमो नमः, श्री दत्तगीर नमो नमः, जय दत्तगीर नमो नमः, गुरु दत्तगीर नमो नमः.
ओम दत्तगीर नमो नमः, श्री दत्तगीर नमो नमः, जय दत्तगीर नमो नमः.
सर्वांनी टाळी वाजवा, टाळी टाळी टाळी. ओम दत्तगीर नमः, टाळी वाजवा सर्वांनी, मागची मंडळी टाळी.
नमो नमः,
जय दत्तगीर नमो नमः, गुरु दत्तगीर नमो नमः. ओम दत्तगीर नमो नमः, श्री दत्तगीर नमो नमः, जय दत्तगीर नमो नमः, हा
गुरु दत्तगीर नमो ओम दत्तगीर नमो नमः, श्री दत्तगीर नमो नमः, जय दत्तगीर नमो नमः, गुरु दत्तगीर नमो नमः. ओम दत्तगीर नमो नमः, श्री दत्तगीर नमो नमः, जय दत्तगीर नमो नमः, गुरु दत्तगीर नमो नमः.
ओम दत्तगीर नमो नमः,
श्री दत्तगीर नमो नमः, जय दत्तगीर नमो नमः, गुरु दत्तगीर.
समर्थ सद्गुरु श्री दत्तगीर महाराज की जय, सद्गुरु गजानन महाराज की जय.